बॉलिवूड अभिनेता आमिर खानच्या लेकीचं नुकतंच शाही लग्न पार पडलंय. राजस्थानमध्ये हा सोहळा मागचे काही दिवस सुरू होता. सुरुवातीला पार्टी, मेहंदी, मग संगीत असे सगळे कार्यक्रम पाहायला मिळाले. अगदी जंगी अशी पार्टी सुद्धा पाहायला मिळाली आणि त्यानंतर दहा जानेवारीला व्हाईट वेडिंग करत दोघांचाही लग्न सोहळा पार पडला.
I pronounce you man and wife.
लग्नाला जवळचे मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांनी हजेरी लावली होती. लाडक्या लेकीच्या लग्नात आमिरनं खास गाणं देखील गायलं.
का तारों का सबका कहना है, एक हजारों में
मेरी बहना है,
सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है।
तर लाडक्या लेकीचं लग्न होतंय हे पाहून आमिरचे डोळे देखील भरून आले. आमिरच्या दोन्ही पूर्वाश्रमीच्या पत्नी म्हणजेच आयराची आई रीना दत्ता आणि किरण राव यांनीही लग्नाला हजेरी लावली होती. तर आता लग्नाचे सगळे समारंभ आटोपलेत आणि संपूर्ण कुटुंबीय आता मुंबईकडे रवाना झालेत. तर येत्या तेरा जानेवारीला मुंबईत जंगी रिसेप्शन पार्टी होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि सिनेविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat Filmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.